जनवड येथे श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र व्यास अयोध्या येथून अभिमंत्रित होऊन आलेल्या मंगलक्षता कलशाचं जनवाड गावामध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली या मंगलक्षता कलशाची सुरुवात सायंकाळी पाच वाजता श्री हनुमान मंदिरापासून गावातील मेन मार्गावरून ही मिरवणूक भक्तीभावाने वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आली गावामध्ये प्रत्येक रस्त्यावरती प्रत्येकाच्या दारामध्ये रांगोळीचा सडा घालून महिला वर्ग आरती पंचारती घेऊन या मिरवणुकीत अगदी उत्साहीपणे भाग घेताना दिसत होता त्याचबरोबर पालखी समेत भजन गायन करत जय राम जय श्री हनुमान या जयघोषात ही मिरवणूक तब्बल पाच ते सहा तास गावामधून उत्साहात पार पडली तसेच या मिरवणुकीनंतर अभिमंत्रित केलेल्या अक्षता व निमंत्रण पत्रिका प्रत्येक हिंदू बांधवाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आहे असं मत ग्रामपंचायतीचे माजी सदस्य डॉक्टर रमेश चौगुले यांनी मराठी यस न्यूजला दिलं तसेच गावातील सर्व बांधवांना या कार्यक्रमासाठी सहभाग घ्यावा अशी विनंती केली व बावीस जानेवारी रोजी सर्वजण आपण आपल्या घरामध्ये दीपोत्सव साजरा करावा ही विनंती केली या कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायत सदस्यांसह गावातील सर्व मंडळांचे कार्यकर्ते प्रतिष्ठित नागरिक महिला उपस्थित होत्या मराठी एस न्यूजसाठी बेळकेहाडहून महावीर चिंचणे